नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आयकर सवलतीनंतर कर्मचाऱ्यांना मोठी आनंदाची बातमी आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस हे भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक सकारात्मक बदलांचे वर्ष ठरत आहे. तर केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेतले असून त्यांचा लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर अनुकूल परिणाम होण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमधून आपण अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अर्थसंकल्पातून ते ई पी एफ ओच्या महत्त्वपूर्ण निर्णयांपर्यंत सर्व महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर पहिला बघा, अर्थसंकल्पातील महत्त्वाचे निर्णय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत सादर केलेल्या अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. तर यामध्ये विशेषतः आयकर संरचनेत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. तर आयकरातील महत्त्वपूर्ण सूट जाणून घ्या. अर्थसंकल्पात आयकर संरचनेत उल्लेखनीय बदल करण्यात आले आहेत. तर नवीन कर प्रणाली अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना आकर्षक सवलती देण्यात आल्या आहेत. तर वेतनधारक वर्गाला आर्थिक बोजा कमी करण्यासाठी हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहेत. तर मूलवर्धित करांमध्येही बदल करण्यात आले असून त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा घर खर्चावरील आर्थिक दबाव कमी होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या करपात्र उत्पन्नावर अधिक सवलत मिळणार असल्याने त्यांच्या हातात येणारे निव्वळ वेतन वाढणार आहे. तर हे पैसे त्यांच्या बचत आणि गुंतवणुकीसाठी वापरले जाऊ शकतात, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेलाही चालना मिळणार आहे. तर या निर्णयामुळे सुमारे तीन कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना थेट लाभ होणार आहे. तर मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपल्या नवीनतम धोरणात्मक बैठकीत रेपो दरात कपात करून व्यापक आर्थिक क्षेत्राला दिलासा दिला आहे. तर रेपो दरात केलेल्या या कपातीचा परिणाम केवळ बँकिंग क्षेत्रावरच नव्हे तर सरकारी कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक जीवनावरही होणार आहे. तर मित्रांनो, रेपो दरातील कपातीमुळे बँक कर्जावरील व्याजदर कमी होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना घर, वाहन आणि वैयक्तिक कर्ज घेणे अधिक परवडणारे होणार आहे. विशेष म्हणजे गृहकर्ज घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना या कपातीमुळे मासिक हप्त्यात ई एम I सवलत मिळू शकते, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. तर रेपो दरात झिरो पॉईंट पंचवीस टक्केची कपात करण्यात आली असून त्याचा परिणाम म्हणून अनेक बँकांनी आपल्या कर्ज दरात कपात केली आहे. तर यामुळे अर्थव्यवस्थेत रोख रक्कम वाढणार आहे आणि बाजारपेठेत खरेदी शक्ती वाढणार आहे, तर असा विश्वास अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओने देखील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तर विशेषतः अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत घेतलेले निर्णय लाखो कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरणार आहे. तर ई पी एफ ओने भविष्य निर्वाह निधीवरील व्याज दरांबाबत महत्त्वपूर्ण चर्चा केली आहे. तर सद्य परिस्थितीत सेट केलेल्या व्याज दराचा थेट परिणाम सहा पॉईंट पाच कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीवर होणार आहे. तर अर्थतज्ज्ञांच्या मते दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदर आठ टक्केपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तर गेल्या आर्थिक वर्षात हा दर आठ पॉईंट पंचवीस टक्के होता आणि यंदाही तो त्याच पातळीवर राहण्याची शक्यता आहे. तर या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन बचतीसाठी प्रोत्साहन मिळणार आहे आणि त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेसाठी मजबूत आधार तयार होणार आहे. तर मित्रांनो, सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे सहा पॉईंट पाच कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना लाभ होणार असून त्यांच्या सर्वांगीण आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. तर या निर्णयांमुळे न केवळ कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल, तर देशाच्या अर्थव्यवस्थेलाही प्रोत्साहन मिळणार आहे. तर भविष्यात अशाच प्रकारचे लाभदायक निर्णय घेण्याची अपेक्षा सरकारी कर्मचारी व्यक्त करत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.